भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तरी मस्त लाल भोपळ्याचा पौष्टिक व हेल्दी आज थालीपीठं दाखवणार आहे. चवीला इतकं भन्नाट आणि कमी साहित्यामध्ये हा तुम्हाला थालीपीठं दाखवणार आहे. खूप भारी लागतो, करून बघा. तर आता माझ्याकडे लाल भोपळा मोठा घरी होता, तो आता कट करून घेते. एकामध्ये दोन भाग करून घेऊ, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच आपण त्याच्यामधला भाग घ्यायचा आहे.
भोपळ्याची भाजी खायला या भाजी. भोपळ्याची भाजी बनवणार आहे, घरी या खायला.
आणि हा माझा नातू बघा शरारती.
भोपळ्याची भाजी बनवणार आहे, घरी आहे मी. मी आणि माझी आजी आम्ही दोघं बनवणार आहे.
आणि ह्या बिया ज्या आहेत ह्या टाकायच्या नाहीत, ह्या बिया सुकवायच्या आणि मस्त आपण खाऊ शकतो ह्या बिया, किंवा भाजूनही कच्च्याही खूप छान लागतात त्या. आणि आता आपण असे स्लाईस करून घेऊ. आणि जर भोपळा तुम्ही बाजारामध्ये गेलात तर तुम्हाला पाहिजे तेवढा स्लाईस मिळते, तुम्ही ते सुद्धा आणू शकता. तर माझ्याकडे होता म्हणून मी फोडलेला आहे. आणि आता राहिलेल्या आपण त्याच्या घाऱ्या करून टाकायच्या, त्या पण खूप छान लागतात. घाऱ्या पण आम्हाला सर्वांना आवडतात. आता हे साफ करून झालेलं आहे आणि आता किसणीने किसून घेऊ. कमी मसाल्यामधला जे पदार्थ असतात ते खूप भारी लागतात. जास्त तुम्ही मसाला घातला तर मग त्याचं काय असते, ओरिजिनल जे तुम्ही भोपळ्याची जे चव आहे ती मिळणार नाही. म्हणून कमी साहित्यामध्ये आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. एक वाटी भोपळ्याचा किस घेतलेला आहे. आता वरने ताजी कोथिंबीर घालायची आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता घालू पांढरे तीळ घेतलेले आहेत 1 चमचाभर, त्यानं खूप छान चव येते थालीपीठाला. आलं लसूण आणि जिरं ठेचून घेतलेलं आहे. आता घालू त्याच्यामध्ये थोडासा हातावरती असं चोळून ओवा घालायचा आहे, म्हणजे छान आरोमा येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता घालू त्याच्यामध्ये अर्धी पळी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही सगळे पीठ देखील घेऊ शकता. आणि आता आपण त्याच्यामध्ये जास्त एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं आहे गव्हाचं पीठ तेवढं. आणि चांगलं आता हे मळून घेऊ, कारण वरून पाणीसुद्धा लागत नाही, कारण भोपळ्याचं किस आहे ना ओलसर असतो, त्यामुळे त्याला पाणी वरून लागत नाही. ज्या लागलंच तर फक्त ओला हात करून घ्यायचा, बाकी काही नाही. आता तव्यावरती तेल सोडून मस्त असं तेल स्प्रेड करून घेऊ. आणि जो आपण मळलेला गोळा होता, जेवढा तुम्हाला जाड पातळ घ्यायचा आहे ना तेवढा गोळा घ्यायचा, मस्त थापून घ्यायचं थालीपीठ असं. आणि जास्त प्रमाणात तुम्ही जर करणार असाल तर मग ते कपड्यावरती थापून घ्यायचे, म्हणजे ते तवा कसं होतं आहे आपण गार करायचा, परत एकदा त्याला थापून घ्यायचं असं होतं. मग ते कपड्यावर थापलं ना तर मस्त पटापट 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 करता येतात.
आता वरून थोडेसे अख्खे जिरे स्प्रेड करून घ्यायचे आणि पांढरे तीळ. तिळामुळे ना थालीपीठ कोणताही असू दे खूप भारी लागतो, करून बघा एकदा. आणि असं होलं पाडून घ्यायची. मग आपण ज्या वेळेला तेल घालतो ना ते होलामधनं ना खाली तळापर्यंत पोचलं जातं आणि खरपूस तो थालीपीठ आहे ना भाजतो. आता असे होलं पाडून घ्यायचे आहे. आणि आता हा तवा गॅसवरती ठेवून मस्त खरपूस भाजून घ्यायचं. तेल आता सोडलेलं आहे त्याच्यावरती आणि वर झाकण ठेवायचं आणि अर्धा मिनिटामध्ये छान असं भाजून तयार होतो. आता हे अर्धा मिनिट आपलं झालेलं आहे. तर काढून घेऊ वरचं झाकण आणि आता हा पलटी करून घ्यायचा आहे. वरून एकदा तो भाजला ना खूप सुंदर लागतो. कलर बघा मस्त टेम्पटिंग आलेला आहे कलर. ना हळद घातलेलं आहे त्याच्यामध्ये ना कुठला कलर, तरी पण ओरिजिनल जो कलर आहे किती भारी आलेला आहे बघा, नैसर्गिक कलर भोपळ्याचा. आता हे खालची बाजूसुद्धा छान भाजली ना तर तो भोपळा हे थालीपीठ जे आहे की नाही खूप मस्त लागतो. आणि दुसरी दिवशी जर तुम्ही खाल्ला तर हाय असा राहतो. आणि दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खोबऱ्या चटणीबरोबर मस्त खाऊ शकताच ते. वरून कोथिंबीर घाला किंवा ओलं खोबरं असताना ते सुद्धा तुम्ही घालू शकता. गरमागरम आपले थालीपीठं तयार आहेत. आणि मला राहत नाही थालीपीठ गरमागरम बघून, मस्त एक बाईट घेऊया, असं एन्जॉय करायचं आहे. तुम्हालासुद्धा आवडतो ना? चला तर मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.